नमस्कार, Sandhya's favourite recipe आपलं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीची चिगळची भाजी जी मार्केटमध्ये सहज अवेलेबल होते ती करण्याची एक वेगळी पद्धत व ह्या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी केली तर तुम्हाला सर्वांना खूप म्हणजे खूप आवडेल. ही भाजी दिसायलाही अप्रतिम दिसते व चवीला तर त्याच्यापेक्षाही छान लागते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी ही चिगळची भाजी. नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. ही चिगळची भाजी आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही चिगळची भाजी असते. त्याला अशा मुळ्या असतात साईडने, त्या फक्त अशा काढून घ्यायच्या असतात. ही चिगळची भाजी खायला एकदम पौष्टिक आहे, ह्याच्यात भरपूर प्रमाणात लोह असतं. ही अशी अशाच प्रकारे ही निवडून घेतली आता मी. तर ही स्वच्छ अशी धुवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता अशी लांब आहे ही. आता आपल्याला काय करायचं, अशीच फोडणी द्यायची नाही, कारण की ही जर लांब तुम्ही अशीच टाकली तर नंतर ते खाताना दातात अडकण्याची ती शक्यता असते. त्यामुळे फोडणी टाकायच्या आधी आपण याचे फक्त काप करून घेणार आहेत. असे दोन चार मी तुम्हाला दाखवते. हे भाजी अशी अशी घ्यायची थोडी थोडी, बारीक नाही, फक्त याचे तीन ते चार काप करून घ्यायचे. तुम्ही नीट करताना पण याचे छोटे छोटे तुकडे केले तरीही चालेल, खरं निवडताना याला खूप वेळ लागतो ना, याचे छोटे छोट्या मुळे असतात ते काढण्यासाठी. ही भाजी भाकरीबरोबर खायला एक नंबर लागते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय, हे अशा प्रकारे मी जे सगळं आता हे चिरून घेते आधी. हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता मी ही कट करून घेतले. ज्यादा मोठीही नाही व ज्यादा बारीकही नाही, अशाच प्रकारे कट करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला खाताना छान लागेल अशी. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आता इथं काय केले, गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आपली कढई गरम झाल्यानंतर हे थोडंसं तेल टाकून घ्यायचं, साधारणतः अर्धा चमचा होईल एवढा. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आपण जी भाजी चिरून घेतली होती चिगळची, ती भाजी भाजून घ्यायची आहे. अशाने काय असेच भाजून घेतल्याने काय होतं, भाजी अशी अजिबात पांढरट होत नाही आणि त्याची चव ही खूप छान लागते. ही भाजी सुरुवातीला अशा प्रकारे भाजून घ्या. साधारणतः एक तीन ते चार मिनिट लागतील आणि नंतर चवीलाही खूप छान लागेल. फक्त तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचं, बाकीचं काहीही टाकायचं नाही. ही ट्रिक तुम्ही वापरा बघा.
एकदम करायला सोपी आणि छान अशी ही भाजी आहे, चवीला अप्रतिम लागणारी. अशा प्रकारे भाजून घेतल्यामध्ये चव दुप्पट वाढते. आता त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहे. थोडंसं तेल ज्यादा प्रमाणात टाकायचं आहे. तेल भरपूर असेल तर भाजी छान एकदम लागेल. आता साधारणतः एक छोटे तीन चमचे मी तर तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडल्यानंतर एक मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या ठेचून घेतले, तुम्ही चिरूनही घेऊ शकता, ती टाकून घ्यायच्या. आता याच्यात मी दोन मध्यम आकाराचे कांदे मोठे चिरून घेतले, ते टाकून घेऊया. आता कांदे आपल्याला छान असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कलर बदलेपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर हे पूर्णपणे बदलला आहे. आपला कांदा छान असा भाजला गेलाय. आता आपण याच्यात काय करायचं, आपलं घरगुती थोडंसं मसाला टाकायचा आहे जो तुम्ही रेग्युलर भाजीसाठी वापरता ती. थोडीशी हळद टाकायची. तुम्ही तिखटच्या वाटणीला हिरवी मिरची देखील चिरून टाकू शकता. थोडीशी हळद टाकून घ्यायची. हे तेलात भा भाजून घेतल्यानंतर आपण जी भाजी भाजून ठेवली होती चिगळाची ती याच्यात टाकून घ्यायची. व गॅस आधी कमी करायचा आणि भाजी मिक्स करून घ्यायची. भाजी आधी भाजून घेतल्यामुळे पण लगेचच भाजली जाते. तुम्ही बघू शकता लगेच किती मऊ झाली. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी झालं कारण ही थोडीशी अशी आंबटसर असते. चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता चांगलं हे मिक्स करून घेऊया. आता मीठ टाकल्यामुळे काय त्याला पाणी सुटतंय. आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, ही मटकीची डाळ मी एक दहा ते पंधरा मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती, ती टाकून घेतली. तुम्ही मुगाचीही टाकू शकता, हरभऱ्याचीही टाकू शकता, तर मटकीची टाकल्यावर भाजी अजून छान लागते. आता हे मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता आपण मीठ टाकल्यामुळे पाणी सुटलं आहे.
आता गॅस मीडियम ठेवायचा. आता हे दिसतानाच किती छान दिसत आहे. भाकरी बरोबर तर अप्रतिम लागते. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी ही. आता आपली भाजी सगळी मिक्स झाली, तुम्ही बघू शकता. थोडंसं काय करायचं, असं दाबून घ्यायचं, जेणेकरून त्यातलं पाणी आहे ते सगळं बाहेर निघलं जातं व भाजी आपली अशी एकदम छान कोरडी होते, पानसट होत नाही. आता आपण ह्याच्यावरती ताट झाकून ठेवूया. गॅस मिडियम करायचा आणि सगळी भाजी एका ठिकाणी करायची व ताट चमचा ठेवून साधारणतः एक पाच मिनिट असंच ठेवून देऊया. आता साधारणतः एक पाच मिनिट झाले, तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान अशी शिजली गेली आहे. कलर ही किती बदलला आहे ह्याचा. आता ही आपली भाजी अजून एक पाच मिनिट आता आपण अशी उघडी ठेवून शिजवू, बिना झाकून देता शिजू देणार आहे, जेणेकरून ह्याच्यातलं पाणी आहे ते सगळं निघून जातं. जेवढं तुम्ही सुटसुटीत करा तेवढी तुमची भाजी छान होईल. आता अशी अशा प्रकारे पसरून ठेवायची व गॅस पूर्ण कमी करायचा. साधारण एक पाच मिनिट आपण मीडियम गॅसवरती ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी पूर्णपणे अशी तयार झाली. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर शक्यतो खावा, ती ज्वारीची असो, बाजरीची असो किंवा मक्याची, अप्रतिम लागते. आणि एकदा करून ठेवली तर कमीत कमी दोन दिवस टिकते. तुम्हाला जर ही भाजीची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.